नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
शरद पवार गटाच्या राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी महाड इथं आंदोलनाच्या दरम्यान भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा असलेला फलक फाडला होता. त्यांच्या कार्यकर्त्यांनीही त्यांचे अनुकरण केले होते. ही घटना अतिशय निंदनीय असून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अनुयायांच्या भावना दुखवल्या गेल्या आहेत. या घटनेच्या निषेधार्थ भारतीय जनता पार्टी अनुसूचित जनजाती मोर्चा पूर्वचे जिल्हा अध्यक्ष संतोष वाठारकर यांच्या नेतृत्वाखाली हातकणंगले तहसीलदार कार्यालयावर निदर्शने करण्यात आली. यावेळी जोरदार घोषणाबाजी करत आमदार जितेंद्र आव्हाड यांच्यावर फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल करावा, शरद पवार यांनी त्यांची आमदारकी काढून घ्यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. आपल्या मागणीचे निवेदन तहसीलदार कल्पना ढवळे यांना देण्यात आले. यावेळी जिल्हा अध्यक्ष संतोष वाठारकर, उपाध्यक्ष पिंटू कुरणे, उपाध्यक्ष राजेंद्र मांगुरकर, सरचिटणीस अमर कांबळे, सरचिटणीस नारायण भोसले, दिनकर कोठावळे, अमित जावळे, नरेश कोठावळे, विनोद कुरणे, बिपिन अलमान, संजय कांबळे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जितेंद्र आव्हाड, राष्ट्रवादी शरद पवार गट यांनी काल महाडमध्ये अ, आंदोलन करत असताना बाबासाहेब भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा पाडली व त्यांच्या अ, इतर लोकांनी सुद्धा तेच का केलेलं आहे. श- या निषेधार्थ आम्ही आज तहसील कार्यालय हातकणंगले यांना निवेदन दिलेलं आहे आणि त्याच्यावर फौजदारी व अ, आमदार रद्द आमदारकी रद्द व्हावी यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि सदरचं या मा माथे फिरू आणि प- सवंग प्रसिद्धीसाठी हपापलेल्या या रोगी जितेंद्र आव्हाडचं आमदारकी पद शरद पवारांनी रद्द करावी, कारण इथून मागं सुद्धा त्यांनी असंच काहीतरी अ, प- म, राष्ट्र म- महापुरुषांच्या बाबतीत अ, कोणतंही वक्तव्य म्हणजे बेताल वक्तव्य करून सवंग प्रसिद्धीच्या माध्यमातून अ, समाजामध्ये अ, वातावरण दूषित केलेलं आहे. आणि यासाठी समस्त बौद्ध समाज भारत आणि भा- इथं पूर्ण अ, स- भारतीय समाज या गोष्टीचा निषेधा निषेध करतोय. आणि पुन्हा एकदा आम्ही विनंती करतोय की आ- आंदोलन आंदोलनाच्या मार्फत अ, त्यांची आमदारकी रद्द करावी, त्यांच्यावर त्वरित फौजदारी गुन्हा दाखल करावा. भारतीय जनता पार्टीचा जितेंद्र आव्हाडचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे, जितेंद्र आव्हाड आहे कोण?
पायतान मारा दोन.
अशाच अनेक नवनवीन बातम्यांसाठी आमच्या शिवसिद्ध न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.